नमस्कार, कलागुरूच्या आजच्या या व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला स्टेट लेवलची जी कॉम्पिटिशन आपण घेतली, रांगोळीची पहिली कॉम्पिटिशन, त्या इंटरव्ह्यू संदर्भातल्या काही वेगवेगळ्या गोष्टी आपण इथे घेत आहोत आणि आपल्याबरोबर चर्चा करायला आपली एक ताई आहे, छोटीशी ताई. तर तिचं नाव आधी विचारू आपण. ताई, तुझं नाव?
Trunali Ganpat Malkar.
अच्छा, आणि तू राहते कुठेस?
मी सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडीमध्ये राहते.
अच्छा, सावंतवाडी, क्या बात आहे. इथं स्पेशल काय मिळतं?
<laughs> लाकडी खेळणी मिळतात.
अच्छा, वा, क्या बात आहे.
तसंच बाकी सगळंच म्हणजे आंबा, काजू.
नाही, सीझन आंब्याचाच चालू आहे म्हणून मुद्दाम विचारलं तिथं स्पेशल काय मिळतं, पण तिने आणलं का नाही माहीत नाही, तो भाग वेगळा. एनिवेज, आता या कॉम्पिटिशनमध्ये येताना तुला कसं वाटलं? काय एकंदरीत काय तयारी केली होतीस का किंवा काय?
खूप छान वाटलं, कारण माझ्यासाठी हा पहिला स्टेज आहे की मी या ठिकाणी रांगोळीच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे.
अच्छा,
कारण मी कधी स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही आणि अशी अपॉर्च्युनिटी कधी आली नाही माझ्यासमोर. आणि तुम्ही हा जो प्लॅटफॉर्म आमच्यासाठी केला आहे, सो त्याच्यामुळे खूप भारी वाटतं आहे आणि मला माझी कला दाखवायचं एक हो.
ओके, प्लॅटफॉर्म आहे. सोबत येताना कोणी आलं होतं? कोणी आहे?
हो, बहीण आली आहे माझी.
अच्छा, मग ताईला कसं वाटलं?
दीदीला पण खूप भारी वाटतं आहे.
आता त्यांनी तर रांगोळी बघितली, तुझी रांगोळी, ताईची रांगोळी खूप सुंदर तिने केली आहे. तिने एक सिम्बॉल दाखवला. अर्थात काही व्हिडिओ आपण शूट केलेला आहे, व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ती रांगोळी खूप सुंदर आणि मस्त रांगोळी, मला पर्सनली खूप छान वाटलं. मला स्केचिंग आणि बाकीच्या गोष्टी येत नाही, मी अजून शिकायचा प्रयत्न करतो, पण तिने बघितल्यानंतर मला असं वाटलं की अरे यार, हे आपल्याला आता शिकायलाच पाहिजे. सो खरंच खूप सुंदर कलाकृती केली. एकंदरीत इथं आल्यानंतर काय अपेक्षा होती किंवा कसं असेल असं वाटलं होतं?
मला वाटलं होतं नॉर्मल स्पर्धा होईल, सगळे पार्टिसिपंट्स येतील, रांगोळी घालतील, पण तसं झालं नाही. एक वेगळा अनुभव मिळाला आम्हाला.
अच्छा,
पहिलं स्टार्टिंग जशी झाली, आमचं जसं स्वागत झालं ते खूप युनिक होतं आणि खूप बरं वाटलं मस्त.
अच्छा,
आणि नंतर तुमची टीम जी आहे ती खूप सपोर्टिव्ह आहे आणि खूप भारी वाटते.
अच्छा,
हा प्लॅटफॉर्म तुम्ही जो आमच्यासाठी दिला आहे तो खरंच.
येस येस, धन्यवाद. एक छोटासा प्रयत्न फक्त आपण वेगळ्या गोष्टी केल्या आणि असं वाटतं की अजून खूप काही द्यायचं आहे, खूप काही वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला शिकायला मिळतील. तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला हा व्हिडिओ पाठवा, ताई तर बाकी लोकांना नक्कीच पाठवणार आहे. आत्ता एकंदरीत सगळं आता वेळ संपला, जवळपास थोडाच वेळ आता काही शिल्लक आहे, 45 मिनटं काहीतरी शिल्लक आहे. सो आता मध्येच तुला बोलवलं पटकन इंटरव्ह्यूसाठी, तर तुला कसं वाटतं, काही टेन्शन आलं का की अरे?
नाही, टेन्शन आलं नाही आहे. ऑलमोस्ट माझी रांगोळी होत आली आहे. सो मला असं टेन्शन काही नाही आहे, कारण मी त्या इंटेन्शनने आली नव्हती की माझा नंबर यावा वगैरे वगैरे.
अच्छा,
पण मला फक्त माझी कला दाखवायची होती. कारण आमच्या तिकडे गावामध्ये मोस्टली लोकं काय म्हणतात की अरे रांगोळी कशाला घालते, काय भेटतं त्यातून, असं म्हणजे कला असं बघितलं नाही जात जास्त त्यांकडून.
बघितलं जातं, बरोबर बरोबर.
सो मला असं वाटतं की ही कला माझी पुढे यावी किंवा मला काहीतरी वेगळं करता यावं याच्यासाठी.
सावंतवाडीच्या किंवा ताई जवळच्या राहणाऱ्या किंवा कुठल्याही परिसरातल्या लोकांना फक्त जर असं वाटत असेल की रांगोळी काय छोटा विषय आहे, तर असं अजिबात नाही आहे. आज स्टेट लेवलच्या कॉम्पिटिशनसाठी ताई आज आलेली आहे आणि म्हणजे केवढ्या जिल्हे पार करून ती आत्ता इथे आली आहे. आल्यानंतर जेव्हा ती जिंकेल किंवा नाही तो भाग पूर्णपणे वेगळा, परंतु जेव्हा ती इथून जाणार आहे, जाताना एवढी जास्त ऊर्जा तिथं घेऊन जाईल, तिच्या गावामध्ये बाकी चार लोकं नक्कीच म्हणतील की अरे तू स्टेट लेवल कॉम्पिटिशनला गेली होती, तुला कसा अनुभव होता काय.
चार लोक नक्की तिच्याकडे बघतील आणि पुढच्या वेळेस तिच्याकडे लोक शिकायला येतील. आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी, मला असं वाटलं की अरे ताई तर खूप छोटी म्हणजे 11वी 12वीला दिसते ती, पण आल्यानंतर जेव्हा ती रांगोळी काढते बघितल्यानंतर खूप सुंदर. म्हणजे कलाकार हा त्याचं वय अजिबात नसतं, तो छोटाही असू शकतो, खूप ज्येष्ठही असू शकतो. प्रत्येक माणसामध्ये तुम्हाला काही ना काही शिकायला मिळतं. सो अशाच वेगवेगळ्या गोष्टी ताईंकडे आहेत. सो होप सो की तिची कलाकृती ही जिंकेल आणि पुढच्या एकंदरीत तिला वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
एक छोटासा प्रश्न फक्त, तो माझ्याकडनं मिस झाला. हा जो प्रवास होता, आपण सुरुवातीला जे अनाऊन्स केलं किंवा बाकीच्या गोष्टी केल्या होत्या, तर कसं रजिस्टर केलं, किती रुपये दिले या रजिस्ट्रेशनसाठी, आणि आत्ता आल्यानंतर जे काही रजिस्टर केलं आहे त्याच्यानंतर कसं वाटतं की अरे आपण दिलेलं किंवा आपण जे पे केलं आहे आणि आत्ता आपल्याला जे मिळतं आहे त्याच्यामध्ये कम्पॅरिझन कसं होतं आहे?
मुळात मला हे जे समजलं ते इंस्टाग्राम थ्रू समजलं आणि त्याच्यानंतर मी म्हटलं अरे ₹200च फी आहे फक्त आणि मला गालीची रांगोळी येत नव्हती.
अच्छा.
सो म्हणून म्हटलं शिकावं, ऑनलाईनसुद्धा होतं, म्हटलं शिकावं.
अच्छा.
आणि तुम्ही जे बारीक बारीक टेक्निक सांगितलात ते इम्पॉर्टंट आहे, कारण ते जेव्हा आपण रांगोळी घालतो तेव्हा समजतं की ते किती इम्पॉर्टंट आहे ते.
ओके. Yes yes.
So ते आम्हाला समजलं. आणि तसंच ती जी फी आम्ही पे केली ती काहीच नाही आहे मुळात.
अच्छा.
आणि आम्ही जे आता इथे शिकतोय हा जो अनुभव घेऊन जाते ना तो खूप अनमोल आहे.
येस. ताई, आधी कुठली बॅच केली आपली?
नाही, पहिलाच क्लास केला मी.
अच्छा, म्हणजे क्लास म्हणजे 21 दिवसांचा क्लास आपण मोफत घेतला होता आणि फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली पहिल्यांदा फी आपण 100 रुपये फक्त ठेवली होती. लेट ॲडमिशनसाठी 200 रुपये ठेवले होते, तेव्हा तिने लेट ॲडमिशन घेतलं आहे. त्यात फक्त 200 रुपयात तिने जे काही प्रवास होता त्यात तिला त्या गोष्टी शिकायला मिळाल्या. अर्थात तुम्हाला ह्या शिकायला मिळतील. आत्ता अपकमिंग जे काय आपले इव्हेंट्स आहेत त्याच्यात तुम्ही बघू शकता. बाकी गोष्टीसाठी फक्त आपल्याला WhatsApp करा आणि व्हॉट्सअपसाठी आपला हा नंबर आहे 7066686970. सो अशाच वेगवेगळ्या गोष्टीसाठी फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई, खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.